आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र नाही केकत निंबोऱ्याला काल संध्याकाळी जी काही घटना घडली एक सहा वर्ष मुलीला तिच्यावर खूप अत्याचार केले गेले आणि तिला परत तिच्यावर म्हणजे मारून टाकण्यात आलं आणि तिला काल रात्री ह्या ठिकाणी आणलंय अतिशय वाईट परिस्थिती त्या मुलीची आहे आणि तो नराधम सगळ्या गोष्टी करून पळून गेलेला आहे पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट पण दाखल आहे पोलीस त्याचा शोधही करत आहेत त्या मुलीचं आत्ता पी एम करून सगळे रिपोर्ट्स घेणं ही सगळी ती प्रोसेस आता ठिकाणी सुरू आहे हे मला आत्ता कळल्याबरोबर मी इकडं आले की ते म्हणजे घटना घडीत इकडे जायचं की इकडं मला कळलं की सिव्हिल आणलं मी सिव्हिल या ठिकाणी भेटायला आले ते माझ्यासोबत वगैरे सगळी टीम आहे या ठिकाणी आहे रात्रभरापासून हे सगळी टीम त्या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालून आहे तर म्हणजे अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना आहे ज्या स्त्रीकडे आपण आईच्या दृष्टीकडनं बघतो देवीच्या भूमिकेत बघतो तिच्याकडे एका छोट्याशा जीवाकडे अशा पद्धतीने बघण्याची इच्छा जर अशी कृत्य त्या नराधमांना होत असेल तर यांना अशा पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की असं परत कृत्य कोणाची करण्याची हिंमत नको व्हायला कारण म्हणजे आपण खूप अवेअरनेस या ठिकाणी आणतो आहोत बॅड टच गुड टच आम्ही लहानपासून मुलांना हा संस्कार आता द्यावा लागतोय पूर्वी ह्या गोष्टी कराव्या लागत नव्हतं पण आता ते करावं लागतंय की परस्त्री माते समान हा विषय परत आता एकदा नव्याने लोकांपडे सांगावा लागतोय हे खरोखर अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे सहा वर्षाच्या लेकराचं काय मन म्हटलं असेल ती घटना होताना त्याचा विचार सुद्धा मला एक आई म्हणून करवत नाहीये अशा घटनांना कुठेतरी आळा घालणं आणि त्याच्यासाठी आम्ही मागे पण या संदर्भात मी वाटत आमदार असतानाही कायदे कडक कसे करताय त्याच्यासाठी आपण खूप पद्धतीने या गोष्टी लक्ष घालतो पण अजूनही लोकांची भावना ह्या दृष्टातून बदलत नाही दुःख आहे त्यासाठी यासाठी कुठंतरी कडक निर्बंध असले पाहिजे असं आज मलाही वाटतंय सहा वर्षाच्या लेकराला काही समजत नाही ते भावनाही नसतात त्या मनामध्ये कशा पद्धतीने लोक करतात चिंताजनक आपण एक महिला आहात आपण संसदेत गेला आहात अशा सातत्यानं घटना घडतायत सध्या कशा पद्धतीनं पुढची भूमिका सरकारमधून आपण मांडणार आहात मला वाटतं आता एज्युकेशन लहानपणापासून देण्याची गरज आलेली आहे खरं म्हणजे आता काय झालं की काळच बदललाय पुढच्या काही एकत्र कुटुंबामध्ये आई वडील आती मामा मावशा का काय सगळ्या राहायच्या तर अशा गोष्टी कुठंतरी लक्षात आलं की त्याचं बंधन घातलं जाते पण आता काय राहिलं आई वडील नोकरी करतात व्यवसाय करतात बाहेर पडतात मुलं आपल्या पाठीमागं काय करतात हे त्यांनाही समजत नाही आणि ज्या वेळेस जे नोक बघायला त्या वेळेस त्या गोष्टी ते बघतात आणि म्हटलं ह्या गोष्टींच्या पद्धतीने ते सगळ्या गोष्टी घडतायत सदोतीस वर्षाच्या माणसाने अशी घटना करावी म्हणजे एक ने तीन बायका केल्या तिघे बायका पळून गेल्या याचा अर्थ तो, तो माणूसच विकृत पद्धतीचा तर ही विकृती जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत तो बदल होईल असं वाटत नाही आणि ही विकृती जाण्यासाठी कुठंतरी मराठी लहानपणापासूनच एक शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी मराठा निर्माण करावं लागेल आणि मराठी ह्या दृष्टिकोनं एक महिला खासदार होऊन आम्ही ह्या दृष्टिकोनातून नक्कीच या ठिकाणी विचार रुग्णालयाची पाहणी केली असं डायलिसिस सेंटरला मी या ठिकाणी भेट केली म्हणजे आज रुग्णालयाचं कुठंतर रूप बदलताना मला या ठिकाणी दिसतंय आहे की गरिबांना डायलसिस करायचं पाच हजार रुपये आणायचे कुठून आज या ठिकाणी बारा त्या ठिकाणी आहेत आणि परत त्यांनी महिलांसाठी आणि वाटतं व्ही वीससाठी पण एक वेगळं त्या ठिकाणी ते सुरू केलेलं आहे या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर कुठेतरी रूप बदलत आहेत आणि वाटतो स्वतः गिरीश भाऊंचा तो आवडीचा विचार असेल भाऊ पण त्या गोष्टींचे सगळ्या लक्ष घालतायत पालकमंत्री आहेत सगळेच त्या गोष्टींनी लक्ष घालत आहेत आणि एक बदलत आहे चित्रपट आणि गरिबांना इथं या पद्धतीने जे काही सेवा सु सुविधा उपलब्ध होत आहेत ते आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे मला वाटतं मेडिकल हब झाल्यानंतर अजून याचं रूप आणखी वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येईल मला वाटतं डीन आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी खूप चांगलं काम करते पाहणी केल्यानंतर बऱ्याच गोष्टी या ठिकाणी लक्षात आल्या त्याच्याशी चर्चा पण त्या माध्यमातून केली